नमस्कार, मी निवेदिका वीणा दिघे. लेनोरा माइंडट्यून कन्सल्टंट्सच्या एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजच्या आजच्या दुसऱ्या भागात मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या भागात डॉक्टर सीताराम कोल्हे सरांना मला एक फार वेगळा प्रश्न विचारायचा आहे. सर, आर्थिक स्थैर्य मिळण्यासाठी काउन्सिलर किंवा थेरपिस्ट काही उपाय देऊ शकतो का आणि तो कशा प्रकारे?
आज आपल्याला या ठिकाणी जो प्रश्न विचारलेला गेलेला आहे, आपल्याला वाटेल आर्थिक स्थैर्य आणि सायकॉलॉजिस्टचा काय संबंध?
हं.
परंतु आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपण अर्थार्जन करण्यासाठी काहीतरी काम करत असतो.
अगदी बरोबर. हं.
ते काम करताना आपल्याला काहीतरी स्किल लागतं. ते स्किल वाढवण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये सातत्य ठेवण्यासाठी जे काही पॅरामीटर्स असतात, त्या पॅरामीटरची डेव्हलपमेंट करण्यासाठी सायकोथेरपीचा उपयोग होत असतो.
हं. अच्छा, अच्छा.
आणि ते जे पॅरामीटर्स आहे, आपण कशामध्ये कमी आहोत, जसं स्वॉट अनालिसिस करतात किंवा इतर काही गोष्टी आपण करतो, त्या अनालिसिस करून घेण्यासाठी त्या सेंटरचा उपयोग होतो. आपण त्यामध्ये ज्या पॅरामीटर्सला कमी पडतो ते आपण डिटेक्ट करून त्या पॅरामीटर्समध्ये जर आपण वाढ केली तर आपण आपलं स्किल वाढवू शकतो.
हं.
स्किल वाढवलं म्हणजे आपोआपच आपल्या कामामध्ये आपल्याला गती मिळते, कामात प्रगती होते आणि अर्थार्जन आपलं वाढतं.
हं. हं.
समजा बि एखादा बिझनेस असेल किंवा एखादी नोकरी असेल, ती ज्या आपण जर स्किल वापरून जर केली तर आपल्याला निश्चितच त्याचा अर्थार्जनासाठी फायदा होतो.
हं.
मिळालेलं अर्थार्जनचं देखील कसं टिकवायचं, त्याला कसं वाढवायचं याची देखील या ठिकाणी तयारी होते आणि आपण एक चांगलं सुकर असं जीवन जगू शकतो.
अच्छा. म्हणजे नक्कीच आर्थिक स्थैर्य मिळण्यामध्ये काउन्सिलर किंवा थेरपिस्ट यांचा फार महत्त्वाचा वाटा किंवा महत्त्वाचा रोल ठरू शकतो, हे आज आपल्याला कळलं. अशाच आगळ्या वेगळ्या प्रश्नांची पण महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी लेनोरा माइंडट्यून कन्सल्टंट्सच्या एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजमध्ये पुढचा प्रश्न घेऊन पुढच्या भागात आपण नक्की भेटूयात. धन्यवाद.